ऑक्सफर्ड विद्यापीठातून पीएच डी, नव्वद हजार कोटीपेक्षाही जास्त संपत्ती आणि पूर्ण जगात क्रिप्टो क्वीन म्हणून ओळख असलेली ruja ignatova. हे नाव तुम्ही कुठं ना कुठं तरी नक्कीच ऐकलं असणार आणि जर ऐकलं नसेल तर तुम्ही एका अशा घोटाळ्यातून वाचला ज्या घोटाळ्यामुळं या बाईचं नाव थेट एफ बी आयच्या मोस्ट वॉन्टेड लोकांच्या यादीत आलेलं. ruja ignatova ही तीच महिला आहे जिला बिटकॉइन संपवायचं होतं. यासाठी तिने क्रिप्टो करन्सी कंपनी काढली. दहा पट प्रॉफिट कमवून देते असं आमिष तिने लोकांना दाखवलं. तिच्या या कंपनीमध्ये लाखो गुंतवणूकदारांनी चार बिलियनपेक्षा जास्त गुंतवणूक केली. काहीच दिवसात या गुंतवणूकदारांची फसवणूक झाली. पैसे गुंतवलेल्या लोकांना पैसे मिळणं बंद झालं आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं क्रिप्टो करन्सीच्या नावानं त्यांच्यासोबत एक मोठा घोटाळा झालाय. जगातला हा सगळ्यात मोठा घोटाळा म्हटला जातो. तिच्या विरोधात अटक वॉरंट निघालं. तोपर्यंत रुजा गायब झाली. ती जशी जशी दोन हजार सतरा पासून गायब झाली तशी ती आजपर्यंत सापडलेलीच नाहीये. दोन हजार अठरा मध्ये एक अफवा पसरली होती की तिची हत्या करण्यात आली आहे आणि तिच्या शरीराचे तुकडे करून समुद्रात फेकून दिलेत. पण हे एफ बी आयला पटत नाहीये. एफ बी आय अजूनही तिच्या मागावर आहे. एफ बी आयच्या मोस्ट वॉन्टेड यादीतील एकमेव महिला आहे. एफ बी आयने तिच्यावर पाच मिलियनचं बक्षीस लावलंय. तिला खरंच ठार मारण्यात आलं की ती जाणून बुजून बेपत्ता झाली? तिच्याबद्दल सगळं काही सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बल्गेरियाच्या सोफियामध्ये या ruja इग्नाटोवाची स्टोरी सुरू होते. तिचा जन्म बल्गेरियाचाच. तिचं वय दहा वर्ष असावं जेव्हा तिचं कुटुंब जर्मनीला सेटल झालं. तर दोन हजार चौदामध्ये ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमधून कायद्याची पदवी घेतली. तर दोन हजार पंधरामध्ये ती डॉक्टरेट झाली. लागलीच तिने मॅनेजमेंट कन्सल्टन्सी उघडली. याच दरम्यान जगभरात बिटकॉइन ही कंपनी जोर धरू लागली. हेच पाहून रुजाने सेबॅस्टियन ग्रीनवूड आणि वकील मार्क स्टॉक या दोघा सहकाऱ्यांसोबत वन कॉईन कंपनी लॉन्च केली. याचं उद्दिष्ट बिटकॉइन या कंपनीला संपवणं असंच होतं. रुजाने मार्केटमध्ये वन कॉईन लॉन्च केलं आणि काहीच काळात तिचं हे चलन बिटकॉइनसाठी मारक ठरलं. वन कॉईन कंपनीचा अमेरिकेसह जगभरात विस्तार वाढत गेला. या यशाने रुजाचा कॉन्फिडन्स आणखीनच वाढला. त्यानंतर ruja ignatova वन कॉईनवर आधारित लंडन ते दुबईपर्यंत अनेक देशांमध्ये सेमिनार आयोजित करायची. प्रत्येक सेमिनारमध्ये ती म्हणायची की एक दिवस वन कॉईन बिटकॉइनला मागे टाकेल, वन कॉईन ही जगातील सर्वात मोठी क्रिप्टो करन्सी बनेल आणि त्यातून लोक कित्येक पटींनी प्रॉफिट कमावतील. तिच्या या बोलण्यात अनेक लोक फसायचे. वन कॉईनमध्ये जगभरातील अनेक देशांमधून गुंतवणूक सुरू झाली. कंपनी सुरू झाली तोच काहीच दिवसात या कंपनीने किमान तीन दशलक्ष गुंतवणूकदार असल्याचा दावा देखील केला होता. कोर्टात जमा केलेल्या दस्तऐवजानुसार रुजा हिने दोन हजार चौदा ते सतरा दरम्यान वन कॉईनमध्ये किमान चार अब्ज डॉलरची गुंतवणूक जमा केली होती. ruja ignatova हिने सुरू केलेली वन कॉईन ही एक पॉन्झी योजना होती, ज्यामध्ये सुरुवातीच्या गुंतवणूकदारांना इतर गुंतवणूकदार शोधण्यासाठी प्रोत्साहित केले जात होते आणि त्यांचे पैसे पूर्वीच्या गुंतवणूकदारांना परत केले जायचे. पण दोन हजार सोळा नंतर वन कॉईनमध्ये पैसे गुंतवलेल्या गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे मिळायचे बंद झाले.
क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक करण्याच्या नावाखाली बत्तीस हजार कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप गुंतवणूकदारांनी केला. रुजा इग्नोटोवावर गुंतवणूकदारांनी केस केली. तिच्या विरोधात अटक वॉरंट निघालं. वॉरंट निघताच रुजा फरार झाली. तपास यंत्रणा रुजा इग्नोटोवाच्या मागावर गेल्या. वन कॉईनच्या घोटाळ्याच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न तपास यंत्रणांनी केला. काही इनपुट्स हाती लागले की पंचवीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी सोफिया ते बल्गेरिया ते अथेन्स असा प्रवास तिने केला होता. त्याच दरम्यान तिला शेवटचं पाहिलं गेलं. त्यानंतर तिचा काहीही थांग पत्ता लागला नाहीये. वन कॉईनचे सगळ्यात जास्त गुंतवणूकदार असलेल्या अमेरिकेतल्या अनेकांच्या तक्रारी तिच्या विरोधात आलेल्या. तिच्या या घोटाळ्यामुळं अनेक जण आपल्या आयुष्याची सगळी कमाई गमवून बसले होते. अखेर तिचा तपास अमेरिकेच्या एफ बी आयने स्वतःकडे घेतला. घोटाळ्याची चौकशी सुरू असताना बऱ्याच गोष्टी समोर आल्या. वन कॉईनचा हा घोटाळा दोन हजार सोळा मध्ये सुरू झाला होता. रुजा इग्नोटोवाच्या कंपनीने क्रिप्टोकरन्सी खरेदी करण्यासाठी इतरांना प्रलोभन देण्यासाठी एजंटना कमिशन खाऊ घालायची. हे एजंट्स गुंतवणूकदारांना वन कॉईनमध्ये पैसे इन्व्हेस्ट करण्यासाठी इन्फ्लुएन्स करायचे. ही साखळी चालत राहिली आणि लवकरच रुजाच्या वन कॉईनमध्ये लोकांनी गुंतवणूक करायला सुरुवात केली. रुजाने अवघ्या तीन वर्षांच्या काळात नव्वद हजार कोटींपेक्षा जास्त पैसे कमावले होते आणि एक दिवस ते सगळे पैसे घेऊन ती गायब झाली. गेल्या आठ वर्षांपासून एफ बी आय रुजाच्या मागावर आहे. क्रिप्टो क्वीन म्हणून ओळखली जाणारी रुजा एफ बी आयच्या टॉप मोस्ट वॉन्टेड लिस्टमध्ये क्रमांक एक वर आहे. कंपनी सुरू करण्यासाठी तिने ज्यांची मदत घेतली होती ते सेबॅस्टियन ग्रीनवूड आणि वकील मार्क स्टॉक या दोघांना एफ बी आयने अटक केली आहे. ग्रीनवूडला दोन हजार अठरामध्ये थायलंडमधून ताब्यात घेण्यात आलं. नंतर त्याला यू एसला आणण्यात आलं. तिथे कोर्टात त्याच्यावर अजूनही खटला चालूच आहे. तर दुसरा सहकारी म्हणजे मार्क स्टॉकला दोन हजार एकोणीसमध्ये यू एस एमध्ये ताब्यात घेण्यात आलं. सध्या तो तुरुंगात आहे. तर याच प्रकरणात रुजाचा भाऊ कॉन्स्टँटिन इग्नोटोवा यालाही एफ बी आयने दोन हजार एकोणीसमध्ये लॉस एंजेलिस या इंटरनॅशनल एअरपोर्टवरून ताब्यात घेतलं. रुजाच्या या घोटाळ्यात सहभागी असलेल्या सगळ्यांना एफ बी आयने पकडलं, पण रुजा इग्नोटोवाचा काय अजून पत्ता लागलेलाच नाहीये. असं सांगितलं जातं की ती बल्गेरियामध्ये तिच्या बॉयफ्रेंडसोबत राहायची, पण जेव्हा दोन हजार सतरामध्ये जगभरातील तपास यंत्रणांनी तिचा शोध सुरू केला तेव्हा ती लगेच बल्गेरियाहून ग्रीसला जाणाऱ्या फ्लाईटमध्ये चढली आणि तेव्हापासूनच ती गायब झाली. पण असाही दावा केला जातो की तिचा बॉयफ्रेंड हा बल्गेरियन ड्रग माफिया होता. जेव्हा त्याला वन कॉईनच्या घोटाळ्याबद्दल कळालं तेव्हा त्याने रुजाकडून सगळे पैसे हडप केले आणि तिची हत्या करून पुरावे सापडू नये यासाठी तिच्या शरीराचे तुकडे समुद्रात फेकून टाकले. पण अजूनही तसे कोणतेही पुरावे सापडले नाहीयेत. त्यामुळे तिची हत्या झाली असल्याच्या दाव्यावर एफ बी आय विश्वास ठेवायला तयार नाहीये. एफ बी आयचा असा अंदाज आहे की ज्या रुजाला इंग्रजी, जर्मन आणि बल्गेरियन भाषा येतात त्या आधारे ती बनावट पासपोर्ट वापरत फरार झाली असावी. सध्या ती एक्केचाळीस वर्षांची झालेली असेल. न्यूयॉर्क पोस्टच्या मते तिचे डोळे तपकिरी आणि काळे केस आहेत. ओळख पटू नये म्हणून तिने चेहऱ्याची प्लास्टिक सर्जरी केली असावी. यात जर तथ्य असेल तर ती कधीच पकडली जाणार नाही असं वाटतं. भले तपास यंत्रणांना वन कॉईनमध्ये झालेल्या घोटाळ्याचं गूढ सोडविण्यात यश आलं असलं, पण फरार झालेल्या क्रिप्टो क्वीनला जगातील सर्वच एजन्सी शोधण्यात अपयशी ठरल्यात. पण एक ना एक दिवस तिचा तपास नक्कीच लागेल, कारण कायद्यापुढं कुणालाही माफी नाही. कशी वाटली या क्रिप्टो क्वीनची गोष्ट? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.